श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर का तुम्ही आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आज तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून की आज आपण कुठल्या विषयी बोलणार आहोत. चला तर मग आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या कोणत्या आहेत तीन भाज्या खाल्ल्या जातात ते आज पाहणार आहोत. ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तेथे कायम पैसा येत राहील, लक्ष्मीचा कायम वास राहील. जर तुम्ही तुमच्या घरात या तीन भाज्याचे सेवन कराल तर तुमच्या घरात धनाची कधीही कमी राहणार नाही. घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. पण या भाज्या तुम्हाला ठराविक वारा दिवशीच खायच्या आहेत बरं का, तरच तुम्हाला याचे फळ प्राप्त होईल. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे पण खास पदार्थ होत असतात ते फक्त प्राणी मात्रांची भूक शांत करत नाहीत, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वर आणि कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या पृथ्वी तलावर उगवलेले आहेत आणि लोकांना या भाज्यापैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपले भूक मिटवण्याचं काम करत असतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेल्या प्रत्येक फळभाज्यांना जर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीही प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही, प्रोटीनची तर कमी होणारच नाही. तसेच तुमच्या शरीर तसेच तुमचे शरीर हसते खेळते ताजे तवाने फुलत राहील. श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिलेले गेले आहे. त्यानुसार तुम्ही जर काही भाज्यांचे सेवन करतात, ज्याच्या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता होणार नाही. धनाच्या आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधीही प्रोटीनची, विटामिनची कमी पाहण्यास मिळणारच नाही. मित्रांनो, आज आपण वनस्पतीचे ज्ञान आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत माहिती पाहणार आहोत.
ज्याने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळेल. तसेच श्रीहरी विष्णू आणि भगवान भोलेनाथाची आशीर्वाद सुद्धा मिळेल. त्यामुळे व्हिडिओ पाहताना तुम्ही श्रीहरी विष्णूचे किंवा भगवान भोलेनाथाचे नाव नक्की लिहा, कारण की तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील तर तुमच्या मार्गातून नक्कीच निघून जातील आणि जर कोणत्या समस्या येणार असतील तर त्या समस्या आपल्याला रस्ता त्वरित बदलतील. आणि ज्यांना भगवान श्री विष्णू आणि भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याही कष्ट येत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तसेच तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन करतो. भाज्यामध्ये जी पौष्टिक तत्वे असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करत असतात, शरीराच्या प्रत्येक रोगालाही समाप्त करत असतात. तर पाहिले गेले आहे की सामान्यतः लोक टोमॅटो, कांदा, बटाटे याचे सेवन करतात, ज्याने फक्त काही प्रोटीनची पूर्ती तुमच्या शरीरात होऊन जाते. परंतु ज्या भाज्याच्या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्ट लिहिलं गेले आहे. आणि जर तुम्ही या भाज्याचे सेवन करतात तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, आयर्नची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल आणि तुमचे शरीर खूपच दुष्टपुष्ट होऊन जाईल. आता दुसऱ्या बाजूने तांत्रिक ज्ञाना सांगते, जर तुम्ही आठवड्यातून ज्या भाज्याचे सेवन फक्त एकदा जरी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतोच मिळतो. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याची कमी झाली असेल, घराची बरकतही होत नसेल, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुमची सुटका नक्कीच होणार आहे. म्हणजे गरिबी तरी देता परेशानी या सर्व गोष्टीपासून तुमची सुटका होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ सुद्धा होईल. जर तुमचे कोणी शत्रू असेल, तुमच्या मागे लागलेले असेल तर तोही श्रीहरी विष्णूच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होईल. तसेच भगवान भोलेनाथांनी जर तुमच्यावर हात ठेवला तर कोणी तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा करून ठेवली असेल तर तेही सर्व नष्ट होऊन जाईल.
फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगण्यात सांगण्यात जात आहे त्या भाज्याविषयी तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातून फक्त त्याच दिवशी तुम्हाला सेवन करायचे आहे. ज्या दिवसाच्या बाबतीत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कारण अर्धवट ज्ञान हे कधीही घातकच ठरत असते. कृपा करून या व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व समस्या मिटून जाण्यास मदत होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगण्यात जात आहे त्या भाज्यांपैकी त्यातील पहिली भाजी आहे रताळ्याची भाजी. पहिली भाजी जे आहे ते रताळ्याची भाजी आहे. रताळ्याची भाजी असते त्यामध्ये आयर्न खूप जास्त प्रमाणात असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमित रूपात आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात केली तर याने एका बाजूने तुमचे ग्रह खूपच मजबूत होतात. तुमच्यावरील दरिद्रीचा गरीब निघून जाईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो, कारण की रताळ्याची भाजीचे जे मूळ असते त्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि यात लक्ष्मीचा वासही मानला जातो. तसेच जास्तीत जास्त लोकांना ही बाब माहिती नसेल, परंतु मित्रांनो, वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर ट्वेंटी वन मध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे, जापान व्यक्तीने आठवड्यातून फक्त एकदा या रताळ्याच्या भाजीला जर घरात बनवले तर तिच्यावरील गरिबी दरिद्रता आपला वास सोडून जाते. अशी व्यक्ती प्रत्येक प्र प्रकारच्या समस्याशी लढण्यास सक्षम होते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खातात तर तुमच्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि विटामिन सुद्धा मिळेल आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा त्याबरोबर आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. शक्य झाले तर फक्त शुक्रवारच्या दिवशीच रताळ्याची भाजीला खावे आणि तेही रात्रीच्या वेळी खाल्ल्यास उत्तम राहील. असे मानले जाते की लोक शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा समर्पित दिवस मानला जातो. आपण रताळ्याची भाजी फक्त महाशिवरात्री आणि आषाढी एकादशीच्या दिवशीच खातो. दुसऱ्या भाजींच्या बाबतीत जे मी तुम्हाला सांगण्यात जात आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ती आहे भोपळ्याची भाजी. ते आहे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून ओळखले जाते.
यामध्ये प्रोटीन सत्वाचा आहार भरपूर प्रमाणात असतो. आयुर्वेदिक जाणकाराचे हे म्हणणे आहे की जर आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याची भाजीचे सेवन केले तर कित्येक प्रकारचे रोगही एकदम बरे होऊ लागतात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटाच्या कमीला भरपूर काढते ही भोपळ्याची भाजी आहे. वनस्पतीच्या शास्त्राच्या अध्याय नंबर दो ट्वेंटी वनमध्ये तिसऱ्या पानावर स्पष्टपणे लिहिलेले गेले आहे की जर तुम्ही भोपळ्यांच्या भाजीचे सेवन करता तर तुमच्या घरामध्ये जे धनाचे आगमन होत आहे ते खूपच वेगाने होत राहील. धनाचे आगमन कायम सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ आहे की जर तुम्ही व्यापार, व्यवसाय, धंदा, दुकान चालवित असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यामध्ये, व्यापार व्यवसायामध्ये बरकता येत राहील. तसेच तुमच्या घरात धनाची जी आवक आहे ती वेगाने होत राहते. तर होऊ शकेल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. हे वनस्पतीशास्त्रानुसार खूपच शुभ मानले जाते. आता तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी सांगणार आहे, तर याला खूपच लोक ओळखत असतील, ते म्हणजे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेल्या सांडग्याची भाजी. ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारचे डाळ्या वापरून, म्हणजेच तुराची डाळ, मुगाची डाळ, मटकी डाळ व थोडीशी उडीद डाळ, त्यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनचे सारखे वडे करून त्यांना उन्हात वाळवले जातात. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये वन सेवन प्रकारचे प्रोटीन आणि विटामिन भरपूर मात्रामध्ये असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वाचे भांडार मानले गेले आहे, तर त्यांच्या डाळीत श्रीहरी विष्णूचा वास असल्याचे मानले जाते. त्यांचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशीच करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवत्याचा मानला जातो. याचे सेवन केल्याने तुमचा सूर्यग्रह मजबूत होतो. याचा अर्थ आहे की तुमच्या जीवनाचे जे नवग्रह आहे ते तुमचे नेहमी साथ देतील. सोबत तुमचा गुरु ग्रहही मजबूत बनेल. आणि श्रीहरी विष्णूचा ज्या व्यक्तींना आशीर्वाद प्राप्त होतो आणि अशा व्यक्तींना जीवनामध्ये आकस्मिकपणे धनाची प्राप्ती होते. आकस्मिक धना धनलाभ होतो म्हणजे कुठून तरी अचानकपणे तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्ही धंदा, व्यापार, नोकर करत असाल तर तुम्हाला अचानकपणे प्रगती पाहण्यास मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
मित्रांनो, येथे आपणास मी आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणानुसार माता लक्ष्मीच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूच्या हातात असते. त्यामुळे तुम्ही गुरुवारच्या दिवशी या भाजीचे सेवन अवश्य करा. आता ज्या चौथ्या भाजीविषयी जे तुम्हाला सांगण्यात जात आहे ती पाने आहे, ज्याच्यात वापर आपण फोडणीमध्ये करतो ते म्हणजे कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता जर तुम्ही तुमच्या जेवणात वापरतात तर वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर ट्वेंटी वन मध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे की जो पण कढीपत्त्याचा वापर करतो त्याच्या जीवनामध्ये जे पण शत्रू आहेत आणि जर शत्रू त्यांचे नुकसान करू इच्छित असेल तर ते त्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. जर कोणी असेल करू इच्छित असेल तर त्याचे उलट नुकसान होईल. मित्रांनो, असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्या वरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावरच खूपच अधिक समस्या आहेत असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कढीपत्त्याचे जे रूप आहे त्यावर महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करतात तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थात साक्षात काळही तुमचं काही बिघडू शकणार नाही. कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही. करण्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णपणे नष्ट होते आणि या गोष्टीला विज्ञानातही सिद्ध केले गेले आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ही माहिती पूर्णतः शास्त्रीय युक्त आहे. तुम्ही ही माहिती कोठेही वाचू शकतात. जर तुम्ही पूर्ण श्रद्धा भक्तीने या भाज्याचे सेवन ज्या त्या वारी केले तर तुम्हाला याचे फळ नक्कीच मिळेल. फक्त आपल्या मनात कोणतीही प्रकारचे अंधश्रद्धा ठेवता कामा नये. श्रद्धा असावी भक्ती भावाची, यामुळे आपल्याला या जगातील सर्व गोष्टी प्राप्त होण्यास मदत होते. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.